सध्या आपल्या भारत देशामध्ये जर सर्वात काही गोष्टी चांगल्या होत असतील तर त्या फक्त सुप्रीम कोर्टामध्येच होत आहे की काय असं वाटत आहे. कारण सुप्रीम कोर्टाने गेल्या काही दिवसांपूर्वी इलेक्टोरियल बॉन्डचा निर्णय दिला आणि त्यानंतर जे आहे आपल्या येथील प्रस्थापित पक्षांना चांगला धक्का बसलेला आहे. आता त्याच पार्श्वभूमीवरती सुप्रीम कोर्टाचे जज जे आहेत AS Oka यांनी देखील एक मोठं वक्तव्य केलं आहे. ते नेमकं काय म्हणाले, ते जे आहे संविधान आणि त्यासोबत पूजापाठ याच्यावरती त्यांनी वक्तव्य केले, तर ते नेमकं काय म्हणाले ते आपण पाहणार आहोत. परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. गेल्या काही दिवसापासून सुप्रीम कोर्टाकडनं खूप चांगले चांगले निर्णय घेतले जात आहे किंवा चांगले वक्तव्य किंवा चांगल्या गोष्टी ज्या आहेत निदर्शनास आणून दिल्या जात आहेत. त्याच पार्श्वभूमीवरती पुण्यामध्ये ज्या एक कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता, पुण्यामध्ये जो कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता त्या ठिकाणी जे आहे एका कोर्टाचा पायाभरणीचा कार्यक्रम होता. त्या ठिकाणी नवीन कोर्ट बनविण्यात येणार होतं. तर त्याच ठिकाणी जे आपल्या देशाचे सुप्रीम कोर्टाचे चीफ जस्टिस देखील आलेले होते आणि त्याचसोबत जे आहे त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टाचे जज AS Oka देखील आलेले होते. तर त्या ठिकाणी बोलत असताना त्यांनी सांगितलं की इथून पुढे सरकारी कामांमध्ये कधीही पूजा करू नका, त्याऐवजी आपण त्या ठिकाणी भारतीय राज्यघटनेचं वाचन करू, भारतीय संविधानाचं वाचन करू. ते बोलत असताना म्हणाले की आपण जे आहे जवळपास आता आपल्या देशाला भारतीय संविधान मिळून 75 वर्ष होत आले, तर आता आपण थोडं संविधानाच्या दिशेनं चालायला पाहिजे. जर आपलं कुठलं सामाजिक कार्य असेल किंवा कुठे जर सरकारी कामांची पूजा असेल तर त्या ठिकाणी आपण पूजा करत असतो, तर पूजा करण्याऐवजी आपण त्या ठिकाणी भारतीय संविधानाची एक प्रतिमा ठेवली पाहिजे आणि त्या प्रतिमेसमोरच आपण झुकलं पाहिजे. आपण कुणाच्याही समोर कधी आपलं नतमस्तक किंवा आपलं सर जे आहे ते झुकवायचं नाही, आपण फक्त आपलं डोकं जे आहे भारतीय संविधानाच्या समोरच झुकवायचं, अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलं. त्यांचा तो व्हिडिओ सोशल मीडियावरती खूप मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. त्यांनी सांगितलं की भारतीय राज्यघटना ही सर्वोच्च आहे, भारतीय संविधान ही सर्वोच्च आहे, अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी जे आपल्या भारताचे जे चीफ जस्टिस आहेत त्यांच्यासमोरच केलेलं आहे. चंद्रचूड यांच्या पुढेच त्यांनी ते वक्तव्य केलं, त्यामुळे त्यांचा तो व्हिडिओ सोशल मीडियावरती खूप मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. अनेक लोकांकडनं जे आहे त्यांच्या त्या वक्तव्याचं कौतुक केलं जाते, तर अनेक जण त्यांचं समर्थन करत आहेत. तरी तुम्हाला याबद्दल काय वाटतं खाली कॉमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.